शुक्रे समितीचा अहवाल संशयास्पद अतिशय अहवाल बनवलाय प्रकाश अण्णा सुरुवातीला राज्य मागासवर्गीय आयोग होता त्यानंतरचे अध्यक्ष होते त्यांना हकालपट्टी करण्यात आली सर्व महाराष्ट्राचा या अहवालाकडे बघण्याचा दृष्टिकोन संशयास्पद आहे एक कोटी अठ्ठावन लाख कुटुंबाचा सर्वेक्षण दहा दिवसात त्यांनी केलं आहे या सर्वेक्षणामध्ये चुकीची माहिती देण्यात आली आहे त्यांनी चुकीची माहिती जरी दिली असली परंतु आधार कार्ड नंबर जो आहे तो खरा दिला गेला आहे हा अहवाल अतिशय घाईघाईने सरकारने बनवलेला आहे या अहवालावर अवलंबून कायदा पास केला जाणार आहे टिकणारा आरक्षण द्यायचं असेल विस्तृत अभ्यास केला पाहिजे मराठा समाज हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास नाही हे अनेक आयोगाने स्पष्ट केलं आहे असं आहे था। की हा जो राज्य मागासवर्ग आयोग आहे ह्याच्या एक्झिस्ट एक्झिस्टन्स डाऊटफुल आहे कारण हा सुरुवातीला हा राज्य मागासवर्ग होता पण त्याच्यानंतर जे अध्यक्ष होते ते ओबीसी होते काही सदस्य ओबीसी त्याला हकालपट्टी करण्यात आली आणि त्या ठिकाणी मराठा कम्युनिटीचे हे अध्यक्ष सगळे नेमले गेले सगळे आणि त्यांच्याकडून हा अवॉर्ड घेतला जात आहे म्हणजे एकंदरीत हा अहवाल जो आहे ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सगळ्या महाराष्ट्राचा जो आहे तो संशयास्पद आहे आणि एक कोटी अठ्ठावन्न लाख कुटुंबांचा सर्वेक्षण हे फक्त आठ ते दहा दिवसात त्यांनी त्यांनी केलेलं आहे आणि ते ह्या सर्वेक्षण जर आपण आपल्याला माहिती आल्यामध्ये की ह्या सर्वेक्षणमध्ये अनेक चुकीच्या फायद्या देण्यात आल्या की पक्क घर असेल तरी झोपडी म्हणून सांगितली गेली नोकरीला आहे तर सांगितलं की रोजगार मजुरीला आहे म्हणून सांगितले दोन चार गाड्या समोर सांगतात की आमच्याकडे असलं काही नाही आहे माहिती दिली असली तरी तो आधार कार्ड नंबर जो दिला गेला तो ओरिजिनलला गेलाय गेला आहे त्याच्यासमोर त्यांचा इन्कम टॅक्स रिटर्न त्यांचे बँक अकाउंट सगळे लिंक झालेले आहेत त्यामुळे एकंदरीत जर चौकशी झाली अहवालाची तर हा सगळा अहवाल जो आहे हा अतिशय घाई घिसाड घाईने बनवलेला आणि चुकीच्या बॅकग्राऊंड वरती झालेला हात डिस्पोटल झाल्याशिवाय राहणार नाही अशा अहवालावरती अवलंबून जे आहे हा कायदा पास केला जाणार आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार आहे पण एकंदरीत या सरकारला मराठा समाजात टिकणारं आरक्षण द्यायचं की नाही हा प्रश्न आहे कारण जर खरं टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर डिटेल सर्वेक्षण व्यवस्थित सर्वेक्षण केलं गेलं पाहिजे इतक्या दिडिनी दोन दोन चार चार लाख लोकांना लावून एक एकेका दिवसामध्ये इतक्या सारे कुटुंब त्यांनी सर्वेक्षण केलेले आहेत त्यामुळे हा संपूर्ण अहवाल जो आहे तो अहवाल जो आहे परत मराठा समाजाला गिताड गाईन मागासवर्गीय डिक्लेअर करायचं हा सगळा प्रयोग झालेला दिसतोय एकंदरीत जे शाण्णव कोणी मराठा आहेत त्यांना मराठा म्हणून आरक्षण पाहिजे मराठा समाजाला जात बदलायची नाहीये त्यांना मराठा म्हणून आरक्षण पाहिजे जे अठ्ठावन्न मोर्चे जे निघाले त्या अठ्ठावन्न मोर्चाची मागणी ही होती की आम्हाला कुठल्याही आम्हाला मागासवर्ग व्हायचं नाही आम्हाला मराठा म्हणून ओपन कॅटेगरीतलं आरक्षण पाहिजे आणि ते पाहिजे ते राहिलं बाजूला पण हा जो उपद्रह त्याला मागास करायचा आतापर्यंत सगळ्या आयोगाने सांगितलं की मराठा समाज हा मागास सामाजिक आणि शैक्षणिक हा मागासला नाही इव्हन सुप्रीम कोर्ट सुद्धा फेल केलेला आहे असं असताना ताबडतोब लगेच दुसरा मॅन्डेट द्यायचं आणि तीन वर्षाच्या लगेच दुसरं समीक्षण करून घ्यायचं हे कुठल्या कायद्यात बसतंय त्यामुळे हे हे जे सगळं जे उपद्रम महाराष्ट्र सरकारने केलेला आहे की मराठा समाजाच्या पचन दबावाखाली येऊन कसं करून त्यांना घिसाड गायन मागास करायचं कायदा पास करायचा आणि पुन्हा तो कायदा देऊन सुप्रीम कोर्टाचा अडकवायचा हे जे सगळं सुरू आहे हे सगळं बंद झालं पाहिजे माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारनं सुद्धा की आपण अशा प्रकारे आरक्षण जे काही घ्याय घ्यायचं चाललंय नुसतं बागासवर्गीय असं डिक्लेअर करून होत नाही ते टिकलं पण पाहिजे ना कोर्टामध्ये हे मागासवर्गीय आरक्षण जे आहे राजस्थानमध्ये साडेपाचशे अंत्ययात्रा निघाल्या गुद्याव समाजाच्या कार्यकर्त्याच्या जवळजवळ पाच पंचवीस ट्रेन दोनशे ट्रेन जाळल्या गेला बसेस जाळल्या गेला पण तरी सुद्धा आज त्या त्याला हे आरक्षण मिळालेलं नाही त्यामुळं हे इतकं सोपं गणित नाहीये की कुणीतरी उपोषण करायचं आणि चार दिवसात आरक्षण द्या पाच दिवसात आरक्षण द्या दहा दिवसात आरक्षण द्या हे इतकं सोपं हे काम नाहीये माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण आता हा कायदा करत आहे हा हा आयोग आयोगाचा अहवाल आता स्वीकारत आहे त्याच्यामध्ये कायदा करतात करताना एक मागणी राहिल आपल्याकडे आपण असा कायदा करणारच आहे की त्याच्यामध्ये उपकलम त्यांनी घातलं गेलं पाहिजे आणि त्या उपकलमामध्ये त्यांनी असं म्हटलं पाहिजे की हा जरी कायदा पारित झाला तरी या कायद्याचा परिणाम जो आहे तो कुठल्याही प्रकारे ओबीसीच्या आरक्षण धक्का लावता लागणार नाही अशा प्रकारचे उपकलम त्या जा, त्या कायद्यामध्ये घातलं गेलं पाहिजे कारण सरकारने आम्हाला आश्वासित केलं आहे शिंदे सरकारने आश्वासित केलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन केलेलं आहे की आम्ही कुठल्याही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही एकीकडे सत्तावन्न लाख कुणबी नोंदी देण्याचं काम चालू आहे तिकडे सगळे स्वर्गाचा तो जे आर आंबेडकरांचा चालू आहे तो मसुदा आमच्या जवळ हजारो लाखो आमच्या हरकती गेल्या तरी सुद्धा ते करणारच आहेत एकीकडे कुणबी नोंदी चालू आहे दुसरीकडे आता हे मागासवर्गीय पुन्हा त्यांना टिकणारे आरक्षण देतो माझ्यात पण मला महाराष्ट्र सरकार हा प्रश्न विचारायचा आहे की आपण टिकणारं म्हणजे काय की पन्नास टक्क्याच्या वरती आपण आता आरक्षण देणार आहात ते इंदिरा केसच्या याच्यानुसार ते पन्नास टक्क्याच्या गोष्टी टिकणार नाही पुन्हा तुम्ही मागासवर्गी जर तिक, टिकवणार असाल तर मागासवर्गीमध्ये कुठं तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आत त्यांना द्यावं लागणार आहे ते पन्नास टक्क्याच्या आतमध्ये द्यायचं असेल एसटी मध्ये देता येत नाहीये एस टी मध्ये देता येत नाही त्यांना फक्त फक्त ओबीसी मध्ये द्यावं लागेल आणि म्हणून हा सगळा विषय जो आहे त्याच्या ह्या सगळ्या उपद्या बंद करून माझी विनंती आहे सगळ्यांना की मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं वेगळी कॅटेगरी करून ओपन कॅटेगरीचं आरक्षण देण्यात यावं ईडब्ल्यू जसं घटनादृष्टी दिलं तशी घटनादृष्टी करावी पन्नास टक्क्याची वाढवावी एक ईडब्ल्यू वाढवावं किंवा वेगळा परको द्यावा तेच ते एकमेव आरक्षण जे आहे ते, तेच टिकणार ते असू शकेल त्याच्यापेक्षा दुसरा मार्ग जो आहे मराठा समाजाला टिकणार आरक्षण नाही आमचा मराठा आरक्षणाला ओपन कॅटेगरीमध्ये द्यायला पाठिंबा आहे आमचा फक्त विरोध एवढा आहे की कुठल्याही परिस्थितीत हे ओबीसी वरून त्यांना आरक्षण द्यायचा कामात आहे आपण जर बघितलं तर कुठलंही आरक्षण दिलं नाही म्हणून सरकार